तर तू घे बाब्या, तुझंच आहे बाळा.
जाऊ द्या, किंग इकडे नाव दिसलं पाहिजे ना.
बबड्याला पण.
कुठून पण बाबा.
अरे बबड्या काय रे बाबा,
करायच्या आधी कट करायच्या आधी मूड घालवताय तुम्ही.
गाव दे अक्का.
बाबू असं सेलिब्रेशन करतात?
मग करतोय ते केक.
इकडे इकडे नको नाही घेऊ शकत
बाबड्या तिकडून खा, सुरुवात तिकडून केली तिकडच खा आता.
सगळीकडं सगळीकडे नको हे करू.
का बस के
थांबा होते काठी तिथली नाही, तिथं नाही पाहिजे, इथं पाहिजे.
हम्म, हम्म.
हा, तिथं तिथं
काय इथं खा बाब्या, खा अक्का खा. ब्राउनी तुला
क्रीम साठी फक्त. बबड्या ए, असं सेलिब्रेशन असतो होय रे.
त्याला केक कट करायच्या अगोदरच त्याने चालू केलं, काय करणार आपण?
धरा चला त्याला धरा. हं. थांबा जरा,
ए सेलिब्रेशन बबड्या, केक कट करायच्या अगोदर खाऊन घेतलास तू. होय रे, कसा बघतोय बघ
थांबा.
बबड्या.
बबड्या
बबड्या ए बाळा, साऱ्यांना बोल ना, का मूड नाही आता? ब्राउनी कट कर बाळा यातलं. असं तिकडं बघ की. अरे इथे इथे बघ, इथे बघ, इथे बघ, तू कट करते ना.
ब्राउनी
हे बघ, हे बघ, हे बघ करायचं आपल्याला.
काय ब्राउनी आज आज काय सांग
हे बघ बब्या, कसलं काय बघ ना, ते नाराज झाले काय, अगोदरच खाऊन घेतले यांनी.
काय बबड्या आज?
इकडे खाली बघ की बबड्या.
कट कर. हं चल.
अरे बाबा कट कर, कट कर, हे बघ.
कॅट दिनाच्या शुभेच्छा बबड्या तुला.
हा, तिकडे बघ. कॅट दिन असं कॅट दिन असते कुठं, अगोदरच सफा होऊन टाकलं त्याने सारं. ए ब्राउनी चल तिकडे चल. मस्त का बबड्या, हम्म केक कट करायच्या अगोदर खाऊन घेतला सारा. अरे चल.